नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत, कधी कधी आपल्या घरातला आपलाच माणूस सगळ्यात मोठा आपला शत्रू ठरतो. आणि आज नंदिनी, जीवा, काव्या, पार्थ आणि रम्या यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा गुपित उघड होणार आहे. म्हणजे ते म्हणजेच की वसुंधराचं खरं रूप उघडकीस येणार आहे. रम्याचं तर यात काही नाही, पण काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी यांचं आयुष्य पणाला कशा पद्धतीने लागलेलं होतं हे आपल्याला आता स्पष्ट कळणार आहे. आणि त्यांचं लग्न इतकं अनपेक्षितरित्या घडून आलं किंवा जे काही झालं ते का झालं, कसं झालं, यामागचं कारण आता नंदिनी सगळ्यांसमोर उघडकीस आणणार आहे. म्हणजे थोडक्यात ते उघडकीस येणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, होतं असं की पियूला वसुंधराचं खरं रूप कळलेलं असतं आणि पियू घरात कोणाला सांगू नये म्हणून वसुंधराने तिला प्रचंड घाबरवून ठेवलेलं असतं. पियूला सांगितलेलं असतं वसुंधराने की हे बघ, तू घरात कोणालाही सांगू नकोस तू जे ऐकलंय ते. तू जर सांगितलंस ना तर तुला, तुझ्या आईबाबाला आणि तुझ्या मोठ्या बहिणीला या घराच्या बाहेर काढेन आणि बेदखल करून टाकेल घरातून, कळलं तुला? असं आता पियूला सांगितलेलं असल्यामुळे पियू बिचारी खूप घाबरलेली असते. तर म्हणजे थोडक्यात पियू एवढी घाबरलेली असते की तिला काय करावं तेच उमजत नसतं, कारण त्या पद्धतीनेच तिला घाबरवण्यात आलेलं असतं. आणि किती पण केलं तर ते बालमन, आणि ती ऑलरेडी तिला जर स्ट्रेस सहन होत नसतो तर मग ऑब्व्हियसली ते होणारच. म्हणजे थोडक्यात तिला फिट्स वगैरे पण आलेल्या होत्या. सो त्याचा आणखीनच ती टेन्शन घेऊन घेते की आपल्याला सगळी वास्तविकता माहीत असून आपण सांगू शकत नाही. आणि तेव्हापासून वसुंधराने तिला असं धमकवल्यापासून ती घरामध्ये खूप शांत शांत राहू लागते. कोणाशी जास्त बोलणार नाही, त्यामध्ये जास्त मिसळणार नाही, आपलं आपलं फक्त घाबरून राहील अशी पिऊ राहत असते. आणि पिऊचं हे वागणं, पिऊच्या वागण्यात बिहेवियरमध्ये झालेले हे चेंजेस, तिचे होणारे मूड स्विंग्स, त्या गोष्टींना नंदिनी नोटीस करत असते. नंदिनीला बऱ्याच गोष्टी खटकत असतात पिऊच्या. आणि नंदिनी जेव्हा या सगळ्याचा शोध घेत असते तेव्हा नंदिनीसमोर वसुंधराचं खरं सत्य येतं. ते म्हणजेच पिऊ आता नंदिनीला सगळं काही खरं खरं सांगून देते की खरा विषय काय होता, वसुंधराच त्या सगळ्याच्या मागे होती. म्हणजे नंदिनीच्या लग्नामध्ये, नंदिनी पार्थच्या लग्नामध्ये नंदिनीला किडनॅप करणारा दीपक, त्याच्याशी हातमिळवणी करून त्याला किडनॅप करायला सांगणारी दुसरं तिसरं कोणी नसून वसुंधराच होती. हे आता नंदिनीसमोर येतं. नंदिनीच्या समोर जेव्हा हे येतं तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला आता हळूहळू गोष्टी उलगडू लागतात, पण तरीसुद्धा तिच्या मनात एक प्रश्न असतो, ते म्हणजेच रम्या. जर वसुंधराने हे सगळं घडवून आणलेलं होतं तर त्या लग्नामध्ये त्यावेळेस रम्या तिथे हजर का नव्हती पार्थसोबत लग्न करायला? तेव्हा नंदिनी या गोष्टीची खूप कसून चौकशी घेते. नंदिनीच्या असं निदर्शनास येतं की रम्याला हे सगळं माहीत नव्हतं, त्यामुळे रम्या ऑलरेडी रागात निघून आलेली होती आणि नाईलाजाने काव्याला त्या मांडवात बसावं लागलेलं होतं.
आता वसुंधराच्या भरपूर गोष्टी तिच्या डोळ्यासमोरून फिरत असतात. नंदिनीला अजून गोष्टी उलगडतात की याचा अर्थ म्हणून वसुंधरा म्हणजे वसु आत्या जाणून बुजून लग्न झाल्यानंतरून आमच्याशी चुकीचा व्यवहार करत होत्या, विशेष करून काव्याशी चुकीचा व्यवहार करत होत्या, गैरवर्तवणूक काव्याशी होती, कारण पार्थसोबत काव्याचं लग्न झालं आणि आता काव्याच्या जागेवर रम्याला तिथे बसवायचं असा विचार आता वसु आत्यांचा असेल असं नंदिनीला जाणवू लागतं. तेव्हा आता वसुंधरा आणि नंदिनीची समोरासमोर होते आणि ही सांगूही लागते की वसुंधराला जेव्हा नंदिनी जाब विचारते तेव्हा वसुंधरा कबूल सुद्धा करते की हो, हे सगळं मीच घडवून आणलेलं आहे. पण प्रूफ कसं करणार आहेस तू आता की हे सगळं मी घडवून आणलेलं आहे ते? हं, कोणीच विश्वास ठेवणार नाही तुझा. आता जेव्हा म्हणजे वसुंधराचं थोडक्यात म्हणणं असतं की तू घरात सगळ्यांसमोर हे सगळं कसं आणशील, तेव्हा आता नंदिनी आणि वसुंधरामध्ये चॅलेंज लागतो. म्हणजे नंदिनी चॅलेंज करते वसुंधराला की मी हे सगळं सत्य सगळ्यांसमोर आणणार आहे. दुसऱ्या दिवशी आता नंदिनी घरात सगळ्यांना ही गोष्ट सांगते सुद्धा, पण रम्यामध्ये येते. रम्या म्हणते की तुझ्याकडे काय प्रूफ आहे? हां, जर तू हे प्रूफ करू शकली नाहीस तर तुला या घराबाहेर जावं लागेल, हे घर सोडून जावं लागेल. आणि ह्या गोष्टी नंदिनी मंजूर करते. वसुंधरा खरं तर हे मुद्दामून करत असते, कारण वसुंधराला माहीत असतं की नंदिनीकडून प्रूफ येऊन येऊन येणार तरी कुठून आहे. सांगून सांगून कोणी सांगितलंय पिऊने, पिऊ जी ऑलरेडी अनस्टेबल आहे, ठीक आहे, जी छोट्या छोट्या गोष्टींनी घाबरून जाते, तेव्हा अशा अनस्टेबल मुलीच्या सांगण्यावरून कोण भरोसा ठेवणार आहे असं वसुंधराला वाटत असतं. त्यामुळे वसुंधरा म्हणते की तुला मी चॅलेंज करते की तू असं करून दाखव. तेव्हा आता नंदिनी म्हणते की पुढच्या 24 तासात मी शोधून दाखवेन की या सगळ्यामागे वसू आत्यांचाच हात होता असं. तेव्हा आता हा नंदिनीचा काढायचा प्लॅन या दोघं मायलेकींचा असतो. आणि पूर्ण आता दिवसभर नंदिनी या शोधात असते. त्यानंतरून वसुंधरा आणि रम्यामध्ये संवाद होतो. तेव्हा रम्या म्हणते की आई, जर नंदिनीने योग्य ते प्रूफ्स आणले तर, पुरावे आणले तर? तेव्हा वसुंधरा म्हणते अगं कसं शक्य आहे, दीपक ऑलरेडी जेलमध्ये आहे, हां, आणि बाकी उरलेलं कोणालाच माहिती नाही आहे की दीपकला मी सांगितलेलं होतं म्हणून, मग काय करणार आहे ती नंदिनी, काय करून घेणार आहे? हां, तेव्हा आता रम्या म्हणते की असं म्हणूच नकोस, ती नंदिनी काय आहे ना ते तुला नाही माहिती. तेव्हा आता वसुंधरा म्हणते की अगं मग मी काय आहे हेही तुला माहीत नाही आहे का रम्या? तेव्हा रम्या म्हणते बरं बाई ठीक आहे. असं बघता बघता आता 24 तास होतात आणि रम्या इकडे नंदिनीची बॅग घेते आणि काव्याच्या समोर आणून आदळते आणि म्हणते की घे, तुझ्या बहिणीने मोठ्या तोऱ्याने चॅलेंज लावलेलं होतं ना, आता तुझ्या बहिणीच्या घराबाहेर पडण्याची वेळ झाली आहे, हकलावून दे तुझ्या बहिणीला या घराबाहेर, काही गरज नाही आहे इथे थांबण्याची. असंही ती म्हणाली होती मोठ्या तोऱ्यामध्ये की 24 तासात जर हे सगळं समोर नाही आलं तर मी हे घर सोडून निघून जाईन म्हणून. आता तिला सांग की तुझं हे घर सोडून निघून जाण्याची वेळ आलेली आहे. तितक्यात आता नंदिनी तिथे दीपकला घेऊन हजर होते. म्हणजे आता होतं असं की नंदिनी इतक्यात तिथून येते आणि म्हणते की माझ्याकडे पुरावा आहे, पुरावा आणलाय मी. तेव्हा नंदिनी आणि दीपक दोघंही आत येतात. दीपकला आलेलं बघून घरात सगळे थक्क होतात. जीवा तर अगदी चवताळून उठतो, कारण दीपकला बघून त्याचा संताप होत असतो. पार्थचं सुद्धा तेच होत असतं. तेव्हा आता वसुंधरा दीपककडे बघते आणि दीपक खालीमान घालतो.
वसुंधरा आठवते की वसुंधराने दीपकला वॉर्निंग दिलेली होती जेलमध्ये जाऊन, जेलमध्ये भेटायला जाऊन, भेट भेट म्हणजे भेटून की सगळं काही होऊ देत, काहीही होऊ देत, तू नंदिनीच्या बाजूने साक्ष द्यायची नाहीयेस, कोणी काहीही विचारलं तरी सांगायचं नाहीयेस. पण तरी दीपक इथे कसा काय आला या विचारात वसुंधरा पडलेली असते. वसुंधरा दीपकला मनातल्या मनात खूप शिव्या देत असते आणि कुठेतरी नंदिनीने दीपकला खऱ्या खऱ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. नंदिनी म्हणते की आपल्या आयुष्याचा खेळ खंडोबा करण्यासाठी वसुआत्यांनी हे सगळं केलेलं होतं आणि तू त्याच भावनेच्या भरात गेलास दीपक. दीपकला नंदिनी खूप व्यवस्थितरित्या समजवते. नंदिनी इकडे वसुंधराने दीपकला खूप लालच दिलेली असते, त्यामुळे आता दीपक स्वतःचा स्वार्थ बघतो, कारण ऑलरेडी याच्या आधी लग्नानंतरून सुद्धा नंदिनीला दीपकने एकदा त्रास दिलेला असतो, त्यामागे सुद्धा वसुंधराचाच हात असतो. त्यावेळेस वसुंधराने योग्य तो मोबदला त्याला दिलेला नसतो आणि हीच खुन्नस आता दीपक काढतो. दीपक आता घरात सगळ्यांसमोर कबूल करतो की हो, नंदिनीला मी किडनॅप केलेलं होतं, पण मला सांगणाऱ्या होत्या तुमच्या वसुंधरा मॅडम, त्यांनीच मला सांगितलेलं होतं, कारण त्यांना त्यांच्या मुलीचं लग्न पार्थसोबत करायचं होतं. तेव्हा त्याच मला बोलल्या होत्या की तुला तुझं प्रेम मिळेल आणि माझ्या मुलीला माझं, असं म्हणत त्यांनीच मला सांगितलेलं होतं आणि त्यांनी मला या कामाचे पैसेसुद्धा दिलेले होते. त्यांनी मला सगळी सोय करून दिलेली होती जेणेकरून मी नंदिनीला किडनॅप केलं तिथून. म्हणजे एका तीरमध्ये दोन कामं होत होते, दोन निशाणे साधले जात होते असं वसुंधरा मॅडमचं म्हणणं होतं. तेव्हा आता वसुंधराचं खरं रूप बाहेर येतं. वसुंधरा आता विक्रमला खूप बोलू लागते. ती म्हणते की हे आहे का तुझं रक्षाबंधनचं गिफ्ट? अरे हे सर्रासपणे माणसं काहीही बोलतायत आणि तू माझ्याकडे असा काय बघतोयस विक्रम, तुला माझ्यावर विश्वास नाहीये का? तेव्हा विक्रम म्हणतो की विश्वास कोणावर ठेवायचा आणि कोणावर नाही हे जर वेळीच कळलं असतं तर आज ही कदाचित वेळच आली नसती. तेव्हा आता वसुंधरा म्हणते म्हणजे तुला म्हणायचं काय आहे? तेव्हा विक्रम म्हणतो की तेच जे तुला कळतंय. अगं तू माझ्या मुलांच्या आयुष्याशी खेळलीस, अगं एकाच वेळेस तू 4 आयुष्य पणाला लावलेली आहेस, कोणाचाही संसार ठीक चाललेला नाहीये ना, तुझ्या मुलीचं लग्न होतंय. काव्या आणि पार्थ एकीकडे नंदिनी आणि जीवा, किती त्रास झाला असेल त्यांना. आणि पार्थ दोघांचा ऑलमोस्ट माइंडसेट होऊन गेला होता की त्या दोघांना एकमेकांशी लग्न करायचंय. किती वेदना झाल्या असतील त्या दोघांना त्यावेळेस, काय बीतली असेल त्यांच्यावर त्यावेळेस. तुला कल्पना तरी आहे का? या सगळ्या गोष्टी इतक्या सोप्या वाटतात का गं ताई तुला? तेव्हा वसुंधरा म्हणते की हो मी हे केलंय सगळं, पण मी माझ्या मुलीच्यासाठी केलेलं आहे हे, माझा दुसरा काहीही स्वार्थ नव्हता यामध्ये. मी जे काही केलं ते रम्यासाठी केलं. तुम्हा सगळ्यांना दिसत होता ना की माझ्या रम्याचं पार्थवर किती जीवापाड प्रेम येते, तरीसुद्धा तुम्ही पार्थचं लग्न नंदिनीशी लावायला निघालेला होतात. तेव्हा आता पार्थ म्हणतो अगं पण वसू आत्या माझं प्रेम नव्हतं ना, रम्याचं ते एकतर्फी प्रेम होतं आणि रम्याला मी किती वेळा समजवलं की एक मित्र म्हणून मी कायम असेन, पण माझ्याकडनं लग्नाची अपेक्षा ठेवू नकोस. म्हणजे ही पण जबरदस्तीच झाली ना की तुझ्या मुलीची इच्छा आहे माझ्याशी लग्न करायची, पण जर माझी इच्छाच नाही आहे तर मी का करेन लग्न तिच्याशी? आणि मला सांग, असा संसार पुढे जाऊन सुखी झाला असता का, सुखी राहिला असता का? मी लाख तिकडे रम्याशी लग्न जरी केलं असतं, लाख तिच्यासोबत संसार करण्याचा प्रयत्न केला असता, पण जर माझं मन तिच्यात नाहीच आहे तर तो संसार मार्गी लागला असता का? आणि लग्नानंतरून मी आणि तुझी मुलगी रम्या आम्ही दोघंही संसारात सुखी राहिलो असतो का? सांग बरं तूच आता, तुला तरी पटतंय का हे? तुझ्या बुद्धिमत्तेला पटतंय का हे सगळं? तेव्हा आता वसुंधरा म्हणते की माझ्या मुलीने जीवापाड प्रयत्न केले तुला ह्या गोष्टी पटवून देण्याचे, का नाही होते तुला तिच्यावर प्रेम, का नाही झालं? आणि त्या दिवशी पिऊने आमचं बोलणं कुठून काय ऐकलं काय माहिती आणि पिऊ पचकली नंदिनीकडे, नाहीतर तोपर्यंत तुम्हाला कोणालाही कल्पना नव्हती या गोष्टीची. आणि आता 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 तुम्हाला कळलंय तर मला काय शहाणपणा शिकवताय? तेव्हा आता विक्रम म्हणतो की बास झालं ताई, आता तू काहीच बोलू नकोस. इतक्यात मानिनी म्हणते की वसुताई तुम्ही घरात मोठ्या आहात, अहो तुम्हीच असं वागलात तर घरातल्या लहानांनी काय आदर्श घ्यायचंय तुमचं, काय आदर्श घ्यायचे तुमच्याकडनं, काय शिकणार आहेत घरातले लहान मुलं तुमच्याकडनं? तुम्हाला कळतंय का तुम्ही किती टोकाचं पाऊल उचललं ते? अहो घरात निदान आमच्याशी एकदा बोललात तरी असता, हे काय करून बसलात तुम्ही? तेव्हा आता काव्या म्हणते की काय वसू आत्या, तुम्ही तर खूप नाक लावायच्या. अच्छा म्हणजे हे कारण होतं का म्हणून तुम्ही मला एवढा त्रास द्यायचा का की तुमच्या रम्याचं लग्न पार्थसोबत झालं नाही तेव्हा पार्थची आता बायको मी आहे आणि म्हणून तुम्ही त्याच गोष्टीचा डोक्यात राग ठेवून मला ठरवून त्रास देत होता किंवा मला ठरवून टार्गेट केलं जात होतं का? तेव्हा आता वसुंधरा म्हणते हो, तुला या घरातून हकलायचा पूर्ण प्लॅन केलेला होता आम्ही, पण काय आता देव जाणे मध्ये मध्ये कुठून कुठून कशी कशी वाचून गेलीस तू. अगं तू जर या घराच्या बाहेर निघाली असतीस ना तरी सुद्धा माझ्या रम्याचं लग्न मी पार्थसोबत करायला तयार झालेली होती. तितक्यात आता काव्या पार्थची बाजू घेते आणि म्हणते ते काही शक्य नाही, ह्या जन्मात तरी ते काही शक्य नाही, कारण पार्थ माझा नवरा आहे आणि मी त्यांची बायको आहे. आमचं आम्ही बघून घेऊ, आमच्यामध्ये भांडणं असू देत, आनंद असू देत, राग असू देत, द्वेष असू देत किंवा ओरडणं चिडणं असू देत, पण आम्ही आहोत तर नवरा बायकोच ना, आमचं आम्ही बघून घेऊ. आणि आमच्या संसारात तुम्ही कितीही ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला तरी आमचा संसार मोडणार नाहीये, कळलं? आता काव्या जेव्हा असं सडेतोड बोलत असते तेव्हा तिकडे पार्थच्या मनात लाडू फुटू लागतात. पार्थ काव्याकडे बघतच राहून जातो की बापरे काव्या एवढं बोलते, काव्या संसाराबद्दल एवढे डोस देते वसुंधराला, वसू आत्याला. तितक्यात जीवा म्हणतो की वसू आत्या तुझ्याकडनं मला ही तर अपेक्षा नव्हतीच, पण ठीक आहे आता जे काही झालंय ते झालंय. मला तरी असं वाटतंय बाबा की वसू आत्याला आता आपण पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तेव्हा वसुंधरा म्हणते की ते काही शक्य नाही, मी आणि पोलिसांच्या ताब्यात, हां वेळ वगैरे लागलाय का तुम्हाला? तेवढ्यात विक्रम म्हणतो की ताई ताई जीवा चुकीचं काहीच बोलत नाही, मी तरी तेच करणार आहे, कारण तू माझ्या मुलांच्या आयुष्याशी खेळली आहेस. तुला मोठ्या बहिणीचा दर्जा दिला, मोठ्या बहीण नसून आईचा दर्जा दिला, पण तू तर उलटच काही आमच्याबरोबर खेळ खेळलास, ते पण स्वतःच्या स्वार्थापोटी. नाही नाही ते काही नाही, तुला पोलिसांच्या ताब्यात देणं गरजेचं आहे, मी तुला माझ्या नजरेसमोर सुद्धा उभं करू नाही शकत. तेव्हा आता इतक्यात वसुंधरा ओरडते आणि म्हणते मी पोलिसांच्या ताब्यात जाणार नाही, असं म्हणत आता वसुंधरा चिडून तिच्या खोलीत निघून जाते. रम्यासुद्धा आता तिच्या मागोमाग जाऊ लागते. इतक्यात मंजू तिथे येते, म्हणजे वसुंधराची लहान बहीण, आणि ती काय तिला काय चाललाय तो सगळा प्रकार कळतो. आणि आता तो सगळा प्रकार कळताच रम्या आणि मंजू दोघंही आता विक्रमला विनवण्या करू लागतात की प्लीज पोलिसांना बोलवू नकोस म्हणून. रम्याला आता तिच्या आईची खूप काळजी होत असते, पण जीवा कोणाचा ऐकतोय? जीवा आता पोलिसांना फोन करतो. आता थोड्या वेळाने तिथे पोलीस येतात आणि आता पोलीस म्हणतात कोणाला न्यायचं आहे, कुठे आहेत वसुंधरा मॅडम? तेव्हा आता इतक्यात विक्रम म्हणतो की ती तिच्या खोलीत आहे. आता वसुंधरा कुठे आहे काय आहे हे तिच्या खोलीत जेव्हा पोलीस बघायला जातात तेव्हा तिच्या खोलीचं दार प्रचंड ठोठवत असतात, खूप दार ठोकतात ते तिचं की दरवाजा उघड वगैरे वगैरे करून खूप दार ठोकत असतात वसुंधराचं. तितक्यात आता जीवा तिथे येतो आणि म्हणतो काय झालं? तेव्हा तिथले ते पोलीस सांगतात की ह्या मॅडम दरवाजा उघडत नाही. तेव्हा जीवा म्हणतो तोडून टाका मग दरवाजा, ती बाई आम्हाला आमच्या घरामध्ये आमच्या डोळ्यासमोर सुद्धा नको आहे. तितक्यात आता वसुंधरा जेव्हा हे आतून ऐकते तेव्हा म्हणते मी दरवाजा नाही उघडणार आहे म्हणजे नाही उघडणार आहे, मला नाही जायचं आहे पोलिसांच्या ताब्यात, मी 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 हार मानणार नाही, मी इतक्या इझिली हार पत्करणारच नाही, कारण मला माझ्या मुलीच्या सुखाची अजूनही काळजी आहे, मी एवढ्या सहजासहजी या घराच्या बाहेर जाणार नाहीच आहे. तेव्हा आता जीवा आणि पार्थ तिथे येतात आणि जोरात दरवाजा तोडून टाकतात. तर दुसरीकडे आता रम्या आणि मंजू दोघंही विक्रमला विनवण्या करत असतात, मानिनीला विनवण्या करत असतात की मामा प्लीज, अरे तुझी बहीण आहे ती, तुझी मोठी बहीण आहे ती, तू असं प्लीज नको करूस, आईकडून चुकी झाली, प्लीज तिला माफ करून दे मोठ्या मनाने. अरे तू तर तिचा लहान भाऊ आहेस ना, तुमच्यात किती चांगला प्रेम आहे बहीण भावांचं. अरे आता नुकतंच तर रक्षाबंधन झालं, हे रक्षाबंधनचं असं गिफ्ट देणार आहेस का तू माझ्या आईला, असं रम्या विक्रमला म्हणत असते. तेव्हा मानिनी म्हणते वा गं हिंमत बघ तुझी, किती बोलतीयस, रक्षाबंधनचं गिफ्ट, अगं तुझ्या आईने ऑलरेडी एवढं मोठं गिफ्ट देऊन दिलेलं आहे या इकडे त्या देशमुखांना एवढं मोठं गिफ्ट देऊन दिलेलं आहे, ते काय कमी आहे का? हे त्याचं रिटर्न गिफ्ट आहे असं म्हणून समज, ओके. तेव्हा आता रम्या म्हणते मामी अगं तू तरी असं नको बोलूस, तुला माहिती आहे ना आई कशी येते, ती थोडीशी होऊन गेली स्वार्थी, पण तिचं चुकलं काय, ती फक्त माझ्यासाठी स्वार्थी झाली होती ना. आणि असंही बघ नियतीच्या मनात नव्हतं म्हणून माझं लग्न झालंच नाही पार्थसोबत, हां तेवढं तर तुम्हाला कळतंय ना. तेव्हा आता मानिनी म्हणते तुझ्या ह्या बाता बंद कर. तितक्यात मंजू म्हणते की अगं वहिनी प्लीज असं बोलू नकोस, हे बघ आपल्या घरातले विषय आहेत हे, आपण आपल्या घरातल्या घरातच हे मिटवले गेले पाहिजे. तुला कळतंय का दादा, तुला कळतंय का तू केवढं मोठं पाऊल उचलतोय ते? हां अहो तुम्ही प्लीज काहीतरी सांगा ना यांना, दादाला काही समजवा ना, असं आता मंजू मिथुनला सांगत असते. तेव्हा मिथुन म्हणतो की मी तरी यात काहीच बोलणार नाही आहे, मी इथून या बाबतीत तरी मी जीवाच्या बाजूनेच असणार आहे. अरे ताई या घरातल्या मोठ्या आहेत, त्यांचं बघून आपण हे आदर्श घेणार आहोत का? आपल्या घरातली मुलं हे शिकणार आहेत का? हे असं घरातल्या घरात कट कारस्थान करणं बरं जमतं तुझ्या बहिणीला, आणि घरातल्या घरात मिटण्यासारखी गोष्ट नाही आहे. मिटण्यासारखी जर असली असती तर कदाचित नक्कीच मी या गोष्टीमध्ये वसुताईंना पाठिंबा दिला असता. तितक्यात विक्रम म्हणतो की अगदी बरोबर बोलतोयस तू मिथुन. तेव्हा आता मिथुन तिथून निघून जातो आणि आता विक्रम खूप चिडचिड करत असतो. इतक्यात आता जीवा आणि पार्थने वसुंधराच्या खोलीचा दरवाजासुद्धा तोडलेला असतो. तेव्हा वसुंधराला आता तिथल्या ते लेडी कॉन्स्टेबल धरून पकडून नेत असतात, ओढून फरफटत नेत असतात आणि वसुंधरा काही निघायलाच तयार नसते. वसुंधरा रडत असते. वसुंधरा म्हणते की मला नाही जायचं इथून बाहेर. वसुंधराला कसं बसं ओढत ओढत आता सगळे पोलीस आणतात खाली आणि वसुंधरा हॉलमध्ये थांबते आणि विक्रमला आता बोलू लागते, विक्रम हे बघ ना, मला पोलीस घेऊन जात आहेत, तू काहीच कसं बोलत नाहीयेस, काहीतरी कर. अरे मी बहीण आहे तुझी, तुला कळतंय का? तेव्हा विक्रम म्हणतो, तू माझी बहीण आहेस हा विचार तुला माझ्या मुलांवर अन्याय करताना नाही का आला? माझी मुलं तुझी मुलं आहे असं म्हणत असतेस ना एरवी, मग तेव्हा तुला तो विचार नाही का आलेला? आता मी काय म्हणून तुझ्याकडे बघू आणि काय म्हणून तुझी अटक थांबवू? तेव्हा वसुंधरा जायलाच तयार नसते, तरीसुद्धा कसं बसं आता तिला पोलीस अटक करून ओढून नेत असतात. शेवटी शेवटी वसुंधरा जेव्हा जाते तेव्हा वसुंधरा पार्थ आणि जीवा दोघांनाही अगदी खुन्नस देऊन जात असते, खूप रागात जात असते. जीवा म्हणतो की घेऊन जा इन्स्पेक्टर साहेबांना, पण रम्या काही पाय धरणं थांबवत नसते. रम्या घरात सगळ्यांचे पाय धरते, रम्या विक्रमचे पाय धरते, मानिनीचे पाय धरते, ते दोघंही तिचं ऐकत नसतात. तर दुसरीकडे आता इकडे घरात ती सगळ्यांची माफीसुद्धा मागत असते, पण घरात तिला सगळे माफी द्यायला नाकारतात. आणि रम्याच्या बरोबर मंजूसुद्धा म्हणत असते की जाऊ दे म्हणून, जाऊ दे म्हणून. तेव्हा विक्रम म्हणतो, अगं मंजू, तुझ्या मुलीची मानसिक स्थिती खराब करणारी ही वसूच होती, विसरलीस का? इतक्यात आता मिथून जेव्हा हे ऐकतो तेव्हा मिथून आणखीनच चवताळून उठतो. तेव्हा मिथून आता मंजूकडे येतो आणि मंजूला जाब विचारू लागतो. तिचा हात ओढतो आणि तो तिला म्हणतो, तुला अक्कल आहे का मंजू, तू काय करतेस? अगं मुळात ज्या बाईने आपल्या मुलीवर एवढं मोठं संकट ओढवून आणलं, आपल्या मुलीला जिच्यामुळे फिट्स आले, त्याच बाईला तू डिफेंड करतेस. तुला या ठिकाणी पोटापेक्षा पाठ एवढी महत्त्वाची वाटते का? विसरलीस का की आपल्या मुलीवर केवढा अन्याय केलेला होता तिने, काय काय त्रास दिला, किती मानसिकरित्या छळलं आपल्या मुलीला तिने, तरी सुद्धा तुला तिचीच बाजू घ्यायची. तेव्हा आता मंजू भानावर येते आणि मंजू सुद्धा आता गप्प होऊन जाते. तितक्यात रम्या आता मंजूला म्हणते, मावशी अगं काहीतरी तर बोल, आतापर्यंत तर तू बोलत होती ना, हे बघ आईची चुकी झाली, आईने असं वागायला नको होतं आपल्या पिहू बरोबर, पण आता तू तर मोठ्या मनाने माफ करू शकतेस ना. तेव्हा आता मंजू सुद्धा पलटून जाते आणि मंजू म्हणते की नाही, मुलीपेक्षा जास्त मला काहीच नाही, मला माफ कर रम्या, या बाबतीत मी आता काहीच बोलणार नाही. आता मिथूनच्या सांगण्याने थोडाफार मंजूच्या डोक्यात प्रकाश पडलेला असतो. तर दुसरीकडे आता नंदिनी आणि काव्याचे सुद्धा आता इकडे रम्या पाय धरू लागते. ती रम्या आता नंदिनीला म्हणते, नंदिनी प्लीज, तुझं मन खूप मोठं आहे ना गं, तू सगळ्यांना समजून घेतेस ना, मग ह्या बाबतीत तू आईला का समजून घेण्यापासून नाकारतेस? प्लीज प्लीज हे सगळं थांबव, हे सगळं तूच थांबवू शकतेस. तेव्हा आता काव्या म्हणते, वा गं, आत्ता तर तू माझ्या बहिणीला घराबाहेर हाकलायला निघालेली होतीस ना, आता कुठे गेला तुझा तो तोरा आणि तुझा तो माज? तेव्हा आता रम्या म्हणते, काव्या प्लीज माझी चुकी झाली, प्लीज मला माफ कर, प्लीज असं करू नका, प्लीज प्लीज असं करू नका, माझ्या आईकडून चुकी झाली, असं रम्या विनवण्या करत करत सगळ्यांना सांगत असते. पण इकडे काव्या आणि नंदिनी दोघे तिला घास टाकत नाही. आणि पार्थ आणि जीवाकडे जेव्हा रम्या बघू लागते माफी मागण्यासाठी तेव्हा जीवा म्हणतो, आमच्याकडे तर बघूच नकोस, तुला सुद्धा जर तुझ्या आईच्या बरोबरीने जायचं असेल तू जाऊ शकतेस, माफी तर मिळणार नाहीच आहे, शिवाय वसू आत्याला परत या घरामध्ये जागा सुद्धा मिळणार नाहीये, तेव्हा तुला तुझ्या आईचा पुळका असेल तर तू सुद्धा या घराबाहेर निघू शकतेस. तेव्हा पार्थ म्हणतो की जीवाच्या बोलण्याला मी सहमत आहे रम्या, मी यावर काहीच बोलणार नाही. तेव्हा आता इकडे वसुंधराला पोलीस तिथून घेऊन जात असतात.
विक्रम म्हणतो घेऊन जाईला. आता विक्रम मनावर खूप मोठा दगड ठेवून आपल्या बहिणीला पोलिसांच्या हवाले करत असतो. पोलीस वसुंधराला नेत असतात, पण वसुंधरा आता म्हणते की या घराचा आनंद मी आता कायमचा हरपून घेणार आहे, कायमचा. म्हणजे या घरात जितक्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे ना ते हसू आता मी कधीच येऊ देणार नाही. मी या गोष्टीचा सूड नक्कीच घेईन, असं वाटू नका देऊ की मी हे सगळं विसरून जाईन. रम्याला तर खूप पश्चाताप होत असतो, पण इकडे हिचा वसुंधराचं काही असं हे कणा ताट तो ताटच असतो, म्हणजे कुत्र्याचं शेपूट आहे, ते वाकणारच नाही. तिला पश्चाताप तर होत नसतोच नसतो, वरून दीडशाणपणा जास्त करत असते ती. ती अजून माझा तिथून बोलत असते की मी या घरातल्या सगळ्यांचा आनंद हरपल्याशिवाय राहणार नाही वगैरे वगैरे करून, असं म्हणत जीवा आणि पार्थकडे ती अगदी रागात खुन्नस देऊन जात असते. आता पोलीस तिला तिथे पोलीस स्टेशनला घेऊन जातात आणि तिथे जाऊन तिला जेलमध्ये जेरबंद करून टाकतात. वसुंधराला आता सगळ्या जुन्या गोष्टी फ्लॅशबॅक होत असतात, आठवू लागतात, फ्लॅशबॅकमध्ये जाते ती, सगळ्या गोष्टी आठवू लागतात. तिला खूप पश्चाताप होऊ लागतो की हे काय होऊन बसलं माझ्या हातून वगैरे वगैरे. हां, पण याचा पश्चाताप होत असतो, बट पश्चाताप याचा नाही होत की माझ्याकडून चुकी झाली. पश्चाताप याचा होतो की यार मी उघडकीस कशी काय आली, शेवटी कुत्र्याचं शेपूट येते, ते पाईपात घाला किंवा नळीत घाला, ते वाकडं ते वाकडंच राहणार आहे. सो असंच काहीतरी वसुंधराचं आहे. एकीकडे रम्या आता तिच्या खोलीत स्वतःला बंद करून घेते आणि स्वतःला ती खूप कोसत असते, कारण तिला खूप वाईट वाटत असतं बिचारीला. पण इथेच एपिसोड संपलेला नाहीये. वसुंधराच्या मनात आता आहे सुडाची भावना. ती कधी कसला सूड घेईल हे सांगता येत नाही आणि येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला तेच तर बघायला मिळणार आहे. पण आपल्याला ते बघायला मिळणार आहे किंवा पुढचा आपला ट्विस्ट व्हिडिओ आलेला आहे हे तुम्हाला कसं कळेल? त्यासाठी तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. तुम्ही सबस्क्राईब केलं तर आपल्या चॅनलचे डेली अपडेट्स तुम्हाला मिळत जातील, आणखीन इतर मालिकांचे सुद्धा अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात जास्त कुठला पार्ट तुम्हाला आवडला ते कमेंट्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. तुमचा असा भरभरून मिळालेला प्रतिसाद दरवेळेस मला खूप स्फूर्तिदायी ठरतो. आणि आता आजच्या भागात म्हणजे आजच्या एपिसोडसाठी आलेले छान छान कमेंट्स मी उद्याच्या भागामध्ये छानपैकी सविस्तरपणे वाचून दाखवेल किंवा मला आवडणाऱ्या सगळ्या कमेंट्स मी अनाऊन्स करेल उद्या. सो बघा, सांगा तुम्हाला कसा वाटतो एपिसोड आणि असंच भरभरून प्रेम तुमचं कायम राहू देत. तोपर्यंत धन्यवाद.